Thank you, thank you. कोण मावशी असं म्हणत होती? मग कोण आत्या, काकू? यार त्यांना काय करायचंय पण त्यांना सांग तिचा ती बघेल. तुम्हाला काय करायचंय? शे, मूड गेला माझा. मी तुला नंतर करू का please? I am so sorry. ठीक आहे, चल नंतर करते. हां चल, बाय बाय बाय. हो बाय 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 बाय. हे नातेवाईकांचं काय करायचं? म्हणजे काही माणसं अशी असतात ना की त्यांची स्वतःची मुलं शेण खातायत, अक्षरशः शेण, पण ते लोकांनी बघता नाही म्हणून ते काय करतात माहितीये, दुसऱ्याच्या मुलांच्या नाकाला शेंबूड लागलाय बघ बघ हे दाखवण्यात व्यस्त असतात. म्हणजे स्वतःला मुल स्वतःच्या मुलांना वाचवण्यासाठी दुसऱ्याच्या मुलांकडे अवलक्षण करणं. का तर आपल्या मुलाकडे लक्ष जाता नाही, दुसऱ्याकडे डायव्हर्ट करायचं त्यांचं लक्ष. असे खूप नातेवाईक आहेत. काही वेळा काय होतं माहितीये का, एखाद्या मुलीचं लग्न झालं, उशिरा झालं आणि तिने आपल्या मनाने लग्न केलं आणि नवरा पण तिला चांगला मिळाला, म्हणजे सगळं करतो तिचं, आणि तिची इच्छा असते तेव्हा तिला माहेरी पाठवतो, तिची तब्येत बरी नसते तेव्हा तिला माहेरी पाठवतो. का तर तिला माहेरचं म्हणजे माहेरी जेवढी काळजी आणि तिला आराम वगैरे मिळतो तेवढा तिला कुठेच मिळणार नाही. आणि तिची इच्छा असते म्हणून, असं नाही की ती सासरी राहू शकत नाही, पण तिला वाटतं की मी माहेरी जावं, तिला हवं तेव्हा माहेरी पाठवतो. तर हे नातेवाईक काय म्हणतात माहितीये का, बघावं तेव्हा माहेरीच असते पडलेली. अरे मग तुझ्या दारात येते का ती? खायला दे, प्यायला दे, मला कपडे दे, मला पांघरायला दे, साधा रुमाल तरी देता का तुम्ही कधी एखाद्याला जे एवढं सांगताय ते? मग कशाला ना, स्वतःच फाटकं आहे ते फाटकं तुमचं तुम्ही बघा ना, दुसऱ्याच्या कशाला सुई धागा घेऊन धावताय, त्याचं तो बघेल. काय करायचं या अशा माणसांचं? शी, ह्यांना हवं म्हणून लग्न करायचं. म्हणजे बघा, एखाद्याला खात्री असते की नाही माझी मुलगी काही झालं तरी संसार काही करू शकत नाही, पण हे मनात माहिती असताना आपण काय कर, एक माणसं काय करतात, दुसऱ्याच्या मुलांकडे बोट दाखवतात की नाही नाही ती बघा ती कसला संसार करते हो, सतत माहेरीच असते, काय संसार असतो हा असा, सतत माहेरी पडलेली असते, बघावा तेव्हा भांडत असते नवऱ्याशी. याचा अर्थ ती संसार करत नाही. तुमचीच मुलं तेवढी संसार करता, दिसेल हातच्या काकणाला आरसा नसतो, सगळं दिसेल. काही ठिकाणी उधळायची पद्धत नसते आणि काही ठिकाणी मुक्त हस्ते उधळण पण केली जाते, पण माणसं बघून करतात. आता एखाद्यावरती आपण सगळं उधळतोय, छान छान करतोय आणि तो माणूस मागून आपले बॅक बिचिंग करतोय, तर त्याच्यासाठी कोण कशाला खर्च करेल परत? नाही करणार, गेला सोडत असंच म्हणणार. तर अशा माणसांना मला सांगायचंय, सुधरा, अजूनही वेळ आहे, सुधरा, तर तुमचं भलं होईल.
म्हणजे कसं असतं ना, माणसाने कसं राहावं, मुळा आतमध्ये खूप खोल गेलेला पाहिजे, खूप छान असा जाडजूड. वरती पाला किती आहे ह्याला काही अर्थ नाही, कळलं? मुळाला महत्व असतं, मुळाला. अशी काही माणसं असतात की अगदी म्हणजे हा तो त्याच्याकडे काय नाही, तो असाच, ती तशीच, तिचं असं, तिचं तसं. मग एखाद्याची परिस्थिती नसेल तर तुम्ही द्या ना. तू द्या, बोलणारी देणार आहे का? बाबा दर दहा लाख घे तुला म्हणणार. मग नावं कशाला ठेवता? ती तूप भात खाते काय मीठ भाकर खाते हे तुम्हाला दाखवायला आली आहे, मग कशाला बोलता? म्हणून सांगते की तुम्ही कधीच कुठल्या माणसावरती किंवा कुठल्या नातेवाईकावरती त्यांचा विचार करून आयुष्य घालवू नका. तुम्हाला जसं हवं तसं छान आयुष्य घालवा, कारण आपल्या नशिबात जसं दिलंय ना तसं घडणार आहे. इथे जसं मरण दिलंय ना तसंच मरायला होणार आहे आपल्याला. नातेवाईक म्हणणार म्हणून आपल्याला अगदी सोन्याच्या अर्कात नेऊन बुडवणार नाहीये, जाळूनच टाकणार आहेत. त्याच्यामुळे विचार कोणाचा करू नका, छान आयुष्य जगा. खरंच सांगते, मी पण असंच करणार आहे आता.